अभय श्वेताला सांगतो, बाहेर जायचं प्लॅन चालू आहे. अभय, आपण कुठे जाणार आहोत? श्वेता, आपण दोघं नाही, आपण सगळेच जाणार आहोत. आणि आपल्या दोघांचा विचार सोडून तुम्ही आपल्या फॅमिलीचा पण विचार करत जा. अभय, माझ्या बोलण्याचा तुम्ही वेगळा अर्थ घेत आहात. आणि अजून एक, आपण सायली आणि अर्जुनकडे जातोय. तुला पटत असेल तर सायलीसोबत नॉर्मल राहण्याचा प्रयत्न कर, नाहीतर तिची माफी माग. आणि मी सांगतोय म्हणून नको मागू, तुला खरंच मनापासून वाटत असेल तर माग. अभय, तुम्ही असं का बोलताय? मी घरात सगळ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्यामध्ये पण किती बदल झाले आहेत ते नाही दिसत का तुम्हाला? आणि त्याची शिक्षा मला आणि माझ्या घरच्यांना मिळाली आहे. अर्जुन आणि विनीतने माझ्या फॅमिलीला पूर्ण त्रास दिला आहे. माझ्या घरच्या लोकांना कोणकोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं आहे याचा कधी तुम्ही विचार पण केला नसेल अभय. अर्जुनने मला हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं, आता उलटी गिनती सुरू, आणि ते करून पण दाखवलं. हे बघ श्वेता, आता जे झालं ते विसरून पुढे जायला हवं, तर तू अजून मागेच अडकली आहेस का? असं असेल तर मी एकटा जातो, तू घरीच थांब. आणि सायलीची काहीही चुकी नसताना तू किती काय काय बोलले आहे तिला, याचा तू अजिबात विचार नाही ना केलास? त्यामुळे त्या दोघांना असं वेगळं दुसरीकडे राहावं लागतंय. श्वेताची बडबड सुरूच असते. अभय वैतागून, श्वेता तू घरीच थांब, नको येऊ. अभय, मी आणि इनया तुमच्यासोबत येईल. आणि अजून एक, तिकडे येऊन शांत राहायचं, स्वतःचं तोंड बंद ठेवायचं, नाहीतर मी विसरून जाईल तू माझी बायको आहे म्हणून. आणि तो बाहेर निघून जातो. श्वेताला अभयच्या बोलण्याचं वाईट वाटतं, पण त्याला ती स्वतःच जबाबदार असते. इकडे आई बाबा सायलीसाठी तिच्या आवडीचे खायचे पदार्थ बनवत असतात. बाबा म्हणतात, सगळं काय तुझ्या सुनेसाठी बनवते आहेस का? माझ्या मुलासाठी पण बनव ना. अहो त्याच्यासाठी पण बनवलं आहे, पण अर्जुन तर त्याची बायको खुश असली तर तो पण खुश असतो. मग त्याला दुसरं काहीही नसलं तरी चालतं. खरंच खूप प्रेम करतो आपला अर्जुन सायलीवर. हो मग, माझा मुलगा आहे तो. आई बारीक डोळे करून बाबाकडे पाहतात. काय हो, प्रेमाचं काही असलं की तुमचा मुलगा, आणि रागाचं काय मग तर तेव्हा तुझा मुलगा असतो. अहो तुम्ही ना, बरं ते जाऊ दे. आता माझ्याकडे एक प्लॅन आहे. आता मुलं जाताय ना तिकडे, ते सगळे घरी आले की आपण पण जाऊया. मला पण सायलीला कधीचं भेटायचं आहे. हो का? असंही सायली तुम्हाला सगळं काही सांगत असते. तुम्ही तर खूप वेळ बोलत असतात सायलीसोबत. हो मग, माझी मुलगी करते मला रोज फोन. अजून एक सांगतो, हे सगळे तिकडे जात आहे पण सायलीला सरप्राईज देणार आहे. म्हणजे सायली आणि अर्जुनला माहितीच नाही आहे की हे सगळे तिकडे येणार आहे. आणि तिकडे आपल्या सायलीने अर्जुनसाठी वेगळा प्लॅन केला आहे. आता हे तिकडे जाणार आणि ते घरी नसतील. आणि निशा समीर पण इकडे आले आहेत. अहो मग हे सगळे कुठे जातील? अगं तू काही विचार नको करूस, ते मी बघतो. आणि हो, आपल्या लाडाच्या मुलाचा बड्डे आहे, त्याच्यासाठी ते आणलेलं गिफ्ट आठवणीने ठेव. हो हो ठेवते, ते कसं विसरेन बरं मी. बाबा त्यांचं काम करायला बाहेर जातात. तोच आई सायलीला कॉल लावून त्याच्या प्लॅनबद्दल सगळं काही सांगतात. आई तुम्ही काळजी करू नका, मी बघते. आणि तुम्ही पण लवकर या इकडे, मी वाट बघते. हो हो, आम्ही पण येऊ लवकर. बरं चल ठेवते मी फोन. हो आई, बाय बाय.
सायली काहीतरी विचार करत असते. असं आहे होय, या सायलीची पंगा काय, मी पण बघते. आणि तिला एक आयडिया सुचते. स्वीटी झालं का तुझं आवरून? हो हो झालं माझं. आज तिने शॉर्ट्स पॅन्ट आणि टी शर्ट घातला होता आणि त्यावर जॅकेट. खूप सुंदर दिसत होती त्यात पण ती. अर्जुन तर तिलाच पाहत होता. तिच्याजवळ जाऊन तिच्या गालाला किस करत म्हणतो, स्वीटी आज काय मारायचा प्लॅन आहे का? सायली अर्जुन तुमचं आपलं काहीतरीच हं. आणि ते दोघं जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. तिथे एकमेकांसोबत ओळख झाली आणि ॲक्टिव्हिटीज कशा करायच्या याबाबत त्यांना सूचना मिळत होत्या. अर्जुन पण सायलीला घेऊन सगळं काही करत होता. ती नवीन असल्यामुळे आधी हळूहळू करायची पण लक्षात येताच स्पीडने करत होती. पहिली ॲक्टिव्हिटी तर त्यांनी पूर्ण केली. आता ते झिप लायनिंगला आले. सायली घाबरत होती पण तिला ते करायचं होतं. अर्जुनला माहिती होतं ही एकटी काही करणार नाही म्हणून तिच्या मागे तो उभा राहिला. आता सायलीला बरं वाटलं आणि ती एन्जॉय करू लागली. पण अर्जुनकडे पाहत होती. अर्जुन तिला म्हणाला, स्वीटी पुढे बघ आणि हा अर्जुन तुझाच आहे. काही वेळाने ते बरेच गेम खेळत असतात आणि शेवटी ते एअर बलूनजवळ आले. ती त्याच्यात बसायला खूप एक्सायटेड होती आणि ते बसले. सायलीने अजून अर्जुनचा हात घट्ट पकडून ठेवला होता कारण बलून जसा जसा वर जायचा तशी ती घाबरत होती. अर्जुन तिला समजावत होता, स्वीटी घाबरू नकोस, बघ काही नाही होणार. तू एकदा बघ तर खरं किती सुंदर दिसतंय. अहो नाही ना प्लीज. सायली त्याला घट्ट मिठी मारते. अर्जुनला काहीही करून तिला दाखवायचं होतं म्हणून त्याने पटकन तिच्या ओठांवर किस केलं. तसे सायलीने डोळे उघडून त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहू लागली आणि त्याच्या गालावर प्रेमाने मारत, अहो तुम्ही ना कुठेही सुरू होतात. मग तू माझं ऐकत नव्हती ना म्हणून हे करावं लागलं मला. स्वीटी ते लिपस्टिक कमी लावत जा ना गं. किस करायच्या आधी लिपस्टिक खावी लागते तुझी, मग नंतर कुठे ते स्वीट मिळतं मला. तो मिश्किलपणे हसत तिला बोलत होता. सायली डोळे मोठे करून त्याच्या चेस्टवर फटके मारत होती. तो तिला मिठीत घेत, बघ बाहेर किती सुंदर दिसतंय. हो खूप. सायली पण पटकन त्याच्या ओठांवर किस करते आणि I love you म्हणते. अर्जुन तिच्या कपाळावर किस करतो आणि I love you too sweetie म्हणतो आणि तिला मिठी मारतो. काही वेळाने ते खाली येतात. मस्त फ्रेश होतात आणि बसलेले असतात. लेडीज मस्त गप्पा मारत होत्या आणि सगळे जेंट्स मस्त टेंटचं पाहत होते. बराच वेळ गप्पा मारत असताना थंडी वाजायला लागते म्हणून आपापल्या टेंटमध्ये येतात. सायली तर मस्त अर्जुनला घट्ट मिठी मारून झोपून जाते. सकाळी सकाळी तिला लवकरच जाग येते आणि ती बाहेर येते. बाहेरचा नजारा बघून तिला खूप आनंद होतो. ती मस्त सेल्फी घेत होती. सकाळी सकाळी बरेच फोटो तिने काढले होते. काही वेळाने अर्जुनला जाग येते. तो पाहतो तर सायली त्याला दिसत नाही. पटकन बाहेर येतो आणि तिला शोधत असतो. इकडे मॅडम तिच्या धुंदीत फोटो काढत असतात. तिला तसं बघून अर्जुनला खूप आनंद होतो. बराच वेळ तो तिलाच पाहत असतो. काही वेळाने तो तिच्याजवळ जातो. Sweety good morning. सायली पळत त्याच्याजवळ येते आणि त्याला पण गुड मॉर्निंग हबी म्हणते आणि मस्त मिठी मारते. अर्जुन तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणतो, स्वीटी रात्री झोपली नाहीस का? नाही ना ओ, जोपर्यंत तुमच्याजवळ होते तोपर्यंत मला झोप लागली, पण तुम्ही कूच बदलली तेव्हापासून मला झोप नाही लागली.
हो, माझ्या स्वीटीची झोप नाही झाली तर. पण काही हरकत नाही, आज रात्री तुला माझ्या अंगावर झोपवतो म्हणजे तुला झोप लागेल मस्त. काय हो तुम्ही, अजून सकाळच झाली आहे आणि सुरू पण झालात. मग काय झालं स्वीटी, इथे तुझा नवरा एवढं प्रेमाने बोलतोय तुझ्यासोबत आणि तुझं काय सुरू आहे? ती त्याच्या मिठीतून बाजूला होत चला फिरूया आणि ते मस्त दोघं एकमेकांचा हात पकडून फिरत असतात. काही वेळाने टेंटजवळ येतात आणि फ्रेश होऊन सायकलिंग करायला जातात. सायली आणि अर्जुन रेससाठी तयार असतात. अर्जुन तिच्याकडे बघून म्हणतो, स्वीटी तू हरणार आहेस. सायली पण हसून, हो का, वेळ आल्यावर बघू. आणि त्यांच्या दोघांची रेस चालू होते. दोघं पूर्ण शक्ती लावून चालवत होते. कधी तो तिला मागे टाकायचा तर कधी ती त्याला मागे टाकायची. आता जिंकायला थोडंच अंतर बाकी असतं तसं सायली त्याच्याकडे बघून डोळा मारते आणि ओठांचा पाऊड करत त्याला किस करते. ते बघून तर अर्जुन ब्लँक होतो. काय झाले त्याला कळतच नाही आणि तो एका ठिकाणी थांबून तिलाच पाहत असतो. तोपर्यंत सायली विनिंग लाईनजवळ पोहोचली असते आणि जोरात ओरडते, मी जिंकले ये. अर्जुन भानावर येत तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, स्वीटी हे असं नाही चालणार. अहो पण मी काहीच केलं नाही. हो स्वीटी, तू केलं म्हणून मी थांबलो तिथे आणि इथे तू जिंकलीस. सायली त्याचं काही ऐकत नाही, तिची बडबड चालूच असते. बरं आता मी जिंकले तर माझं ऐकणार आहात ना तुम्ही? नाही स्वीटी, तू चीटिंग करून जिंकले आहे. हो का, जा, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. काय राव तुम्ही ऐकतच नाही बायकोचं. स्वीटी काय हे असं बोलायला कुठे शिकलीस? आणि तू तर माझा जीव की प्राण आहेस. जा तुम्ही आणि या जगातील नवरे तसेच असतात. स्वीटी मला दुसऱ्यांचं काही माहिती नाही पण मी तर वेडा आहे तुझ्या मागे. बायको किती काय काय करत असते नवऱ्यासाठी पण नवरा समजूनच घेत नाही. स्वीटी मी समजून घेतो गं तुला, मान्य आहे आधी माझ्याकडून चुका झाल्यात पण मी त्या बऱ्याच सुधारण्याचा प्रयत्न केला. हो ठीक आहे ठीक आहे. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणतो, स्वीटी खूप प्रेम करतो गं राणी तुझ्यावर आणि तुला खूप मोठं झालेलं मला बघायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून तिचे डोळे भरून येतात. तिचे भरलेले डोळे बघून त्याच्या डोळ्यात पण पाणी येतं. ती त्याच्या कपाळावर किस करत म्हणते, अहो तुम्ही ना जगातील बेस्ट हबी आहात आणि त्याला घट्ट मिठी मारते. अर्जुन तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि आता पण करत आहात. तुम्ही या सायलीचं सगळं काही आहात आणि मला तुम्ही पुढच्या सात जन्म तुमची साथ पाहिजे. देणार ना माझी साथ? अर्जुन पण तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, हो स्वीटी, मी शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहील आणि अशीच साथ देत राहील. चल निघायचं आता. त्यांनी मस्त बाहेर नाश्ता केला आणि टेंटजवळ आले. फ्रेश होऊन पुढच्या ॲक्टिव्हिटी ते करत होते. सायली तर भान हरपून त्याला पाहत होती. अर्जुन तिच्याजवळ येतो पण तिचं लक्ष नसतं. तो तिला हात लावून हलवतो तेव्हा ती भानावर येते. सायली काय बघत होतीस एवढं भान हरपून? मी तुम्हालाच पाहत होते. स्वीटी ते तर मला माहिती आहे. बरं आवडली का ॲक्टिव्हिटी? हो खूप आवडली. Congratulation. Thank you Sweety. Sweety जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस ना तेव्हापासून मला सगळं काही मिळालं आणि अजून पण मिळत आहे. तू खूप लकी आहेस माझ्यासाठी स्वीटी. इकडे सगळे बंगलोरला निघाले होते. इकडे ते दोघे गप्पा मारत होते. सायली त्याला म्हणते, अहो मी म्हटलं होतं तुम्ही हरला तर माझं ऐकणार, मग आता ऐका. हां बोल स्वीटी. हा अर्जुन तुझं सगळंच ऐकत असतो, आज पण ऐकतोय, बोल.
ती त्याचा हात हातात घेऊन म्हणते, अहो मला आपल्या घराची खूप आठवण येत आहे. तिकडे जायचं आहे. आपण कधी जायचं तिकडे? स्वीटी आता मध्येच काय हे? त्याचं मी काही विचार नाही केला अजून. अहो पण तुम्ही ऐकणार होते माझं मग आता. स्वीटी काय हे? अर्जुन तुम्ही पाहिलं आता माझ्यात किती बदल झाले आहेत आणि तुम्हाला श्वेता वहिनीबद्दल वाटत असेल तर ते पण मी हँडल करेल. ती त्याला समजावत असते पण तो काही बोलत नाही. प्लीज ना अर्जुन, समजून घ्या ना. कधी कधी घरी एकटी असते तेव्हा मला घरच्यांची खूप आठवण येते. तरी अर्जुन काही बोलत नाही. तिला राग येतो आणि ती उठून पुढे जाऊन उभी राहते. डोळे तर काठोकाठ भरून आलेले होते. अर्जुन काहीतरी विचार करतो आणि तिला मागून मिठी मारत तिच्या गालावर किस करत म्हणतो, माझ्या स्वीटीला तिकडे जायचं आहे तर जाऊया. ती वळून त्याच्या डोळ्यात पाहत त्याला विचारते, नक्की ना अर्जुन? तो तिचा चेहरा उजळीत घेऊन म्हणतो, हो स्वीटी जाऊया. मी तुला प्रॉमिस करतो आपण नक्की जाऊया. खुश? हो खूप. आणि ती त्याला मिठी मारते. खूप हॅपी असते ती. पण कधी जायचं ते मी ठरवेन. हो चालेल, पण तुम्ही तयार झालात त्यातच मला आनंद आहे. बरं निघायचं? हो चला. अजून घरी गेल्यावर मज्जा येणार आहे. कसली मज्जा स्वीटी? ते कळेलच तुम्हाला. अर्जुन विचार करत तिला जवळ ओढून, स्वीटी सगळे इकडे येताय का? सायली हसत हो आणि त्याला सगळं काही सांगते. त्याला पण तिच्या बालिशपणाचं हसू येतं. बरं चल, ते आपल्या आधी पोहोचतील नाहीतर तिकडे. इकडे हे सगळे काही वेळाने तिकडे पोहोचतात. बेल वाजवून कंटाळले होते पण दरवाजा कोणी उघडत नव्हतं. सगळ्यांना टेन्शन येतं दरवाजा का उघडत नाहीये. ते बाहेर बसून वाट पाहत असतात. वीस मिनिट होऊन जातात. आधी म्हणतो, या सायलीला समजलं असेल आपण येणार आहे ते. अहो तिला कोण सांगणार पण? मुग्धा आपल्या घरातील तिच्यावर प्रेम करणारे तिचे सासू सासरे आणि तुझी सासू. बाकी सगळे म्हणतात आपलाच प्लॅन आपल्यावर उलटला. बराच वेळ कॉल करतात पण सायली उचलत नाही आणि अर्जुनला पण उचलू देत नाही. स्वीटी काय हे, फोन तर उचलू दे ना. अहो मी एक प्लॅन केला आहे आणि प्लीज त्यासाठी नको ना उचलू फोन. बरं ठीक आहे आणि जास्त काळजी करू नका, मी सगळं सेटिंग लावली आहे. काही वेळात तिथे सविता मावशी पोहोचतील. बरं चल. सविता मावशी येतात. त्या सायलीचं नाव सांगतात आणि त्यांना दरवाजा ओपन करून आत या म्हणतात. जवळजवळ एक तासाने ते घरात येतात. सायलीने घर मस्त सजवलं होतं. श्वेता आणि पूनम घर पाहत होत्या. अभय आणि आदी सायलीबद्दल बोलत होते. बाहेर गेली आहे पण तिला आहे आपली काळजी. मस्त जेवण करून ते सगळे आराम करत असतात. काही वेळाने सायली आणि अर्जुन पण येतात. त्या दोघांना बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. एक एक करून सायलीला भेटत होते. तिला पण खूप आनंद झाला होता. आज खूप दिवसांनी तिचं घर भरलेलं होतं. सगळे मस्त गप्पा करण्यात गुंग होते आणि श्वेता त्यांच्या गप्पा ऐकण्यात. सायली आणि अर्जुन इनयाचे लाड करत होते. तिला जवळजवळ आठ महिन्यानंतर भेटले होते. आधी सायलीला विचारतो, सायली तुला माहिती होतं का आम्ही इकडे येणार आहे ते? सायली हसून हो म्हणते. पण तुला कोणी सांगितलं? सायली हसून, मला आई बाबा आणि तुझ्या आईंनी सांगितलं. तू तर आहेस सगळ्यांची लाडाची म्हणून सगळं तुझ्या मागेपुढे करत असतात. मस्त रात्री सगळे आईस्क्रीम एन्जॉय करतात आणि हातपाय ताणून झोपतात. सायली अर्जुनच्या बर्थडेचं काय सरप्राईज देईल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.